गायत्रीताई सकाळी सकाळी देवघरात पूजा करत बसल्या होत्या आणि अचानक त्यांना जोरजोरात ओरडण्याचा आवाज ऐकू आला. तेव्हा त्यांनी त्यांची पूजा थांबवली आणि त्या देवघरातून बाहेर आल्या आणि बाहेर येऊन बघितलं तर त्यांचा मोठा मुलगा महेश बायकोच्या सांगण्यावरून जोरजोरात आईवर ओरडत होता आणि तो आईला म्हणाला, आई, मी तुला किती वेळा सांगितलं आहे की तू माझ्या मुलीला कोणत्याही भलत्या सलत्या गोष्टी शिकवत जाऊ नकोस. तेव्हा गायत्रीताईंना आपला मुलगा काय बोलत आहे हे समजलेच नाही आणि मुलाच्या अशा टोचून बोलण्याचा त्यांना खूप मोठा भक धक्काच बसला आणि त्या आपल्या मुलाला म्हणाल्या की, पण बाळा, मी चिऊला असं काय वाईट शिकवले की तुला एवढा राग आलाय ते? इतक्यात त्यांची मोठी सून माधुरी बाहेर आली आणि म्हणू लागली, आई, आज सकाळपासून आमची मुलगी तुमच्या गावाकडच्या गावंढळ भाषेत बडबड करत आहे. तिला इंग्रजी चांगल्या प्रकारे शिकता यावं म्हणून आम्ही तिला इतक्या महागड्या इंग्रजी माध्यमाच्या स्कूलमध्ये शिकवत आहोत, जेणेकरून ती इंग्रजी चांगल्या प्रकारे शिकू शकेल आणि पुढे कॉन्व्हेंट शाळेमध्ये प्रवेश घेऊ शकेल. पण तुम्ही आमच्या सर्व प्रयत्नांवर पाणी फेरत आहात. गायत्रीताई आपल्या मुलाचे आणि सुनेचे हे शब्द आश्चर्याने ऐकत होत्या. इतक्यात त्यांची सून माधुरी नवऱ्याला म्हणाली, अहो, तुमची आई सतत जर माझ्या मुलीसोबत राहिली तर त्यांची असंस्कृत गावंढळ भाषा आपल्या मुलीचे भविष्य उद्ध्वस्त करेल. माझ्या मुलीसाठी मी कितीतरी स्वप्ने पाहिली आहेत. तुमच्या आईला आपल्या मुलीपासून दूर राहायला सांगा. गायत्रीताई खूप वेळापासून आपल्या सुनेचे हे असभ्य शब्द ऐकत होत्या आणि मोठी सून गायत्रीताईंच्या हृदयाला लागतील असे शब्द बोलत होती आणि समोर मोठा मुलगा महेश शांतपणे उभा होता. बायकोच्या अशा वागण्यावर तो काहीच बोलत नव्हता किंवा त्याऐवजी तो आपल्या पत्नीच्या वागण्याला संमतीच देत होता. सहा महिन्यापूर्वी पतीच्या निधनाचे दुःख सहन करत असलेल्या गायत्रीताई दररोज आपल्या सुनांच्या अशा टोमण्यांना बळी पडत होत्या. गायत्रीताई यांना दोन मुले आणि दोन सुना आहेत. त्यांचा मोठा मुलगा महेशला एक मुलगी आहे, जिला सर्वजण लाडाने चिऊ म्हणतात आणि धाकटा मुलगा योगेश याचे वर्षभरापूर्वीच लग्न झाले आहे. एक दिवस गायत्रीताई काम करताना अनेकदा त्यांच्या गावाकडील लोकगीते गुणगुणत असत आणि ही गाणी गुणगुणत असताना त्यांना त्यांच्या डोळ्यासमोर त्यांचं पूर्ण बालपण उभे राहत असे आणि त्या त्यातच पूर्णपणे रमून जात होत्या. एके दिवशी चिऊने तिच्या आजीला ही गाणी गुणगुणता गुणगुणताना ऐकले आणि त्यांच्यासारखी तीही तीच गाणी तोडक्या मोडक्या शब्दात म्हणू लागली आणि त्यामुळेच मोठ्या सुनेने एवढा मोठा गदारोळ केला. खरे पाहिले तर हे फक्त एक निमित्त ठरलं सासूबाईंवर वर्चस्व गाजवण्यासाठी. सुनबाईला माहिती होतं की तिची सासू खूप साधी आहे, त्यामुळे त्यांना दाबण्यासाठी रोज कुठले ना कुठले कारण काढून ती भांडण सुरू करायची.
आणि नवराही तिची साथ द्यायचा आणि आपल्या पत्नीचे म्हणणे बरोबर आहे असे महेश नेहमी मानत असे. आता तर आपल्या मोठ्या जाऊबाईला बघून लहान सूनही सासूचा अजिबात आदर करत नव्हती. पण पतीच्या निधनानंतर गायत्रीताईंनी आपले तोंड बंद ठेवणेच योग्य मानले होते. हे पहिल्यांदाच झाले नव्हते की गायत्रीताई कमी शिकलेल्या असल्यामुळे अनेक गोष्टी त्यांना ऐकाव्या लागल्या होत्या. त्याला कारण होते गायत्रीताई गावातील सरकारी शाळेत शिकलेल्या होत्या, जिथे इंग्रजीचा कानामात्राही त्यांना माहीत नव्हता. वर खेड्यापाड्यात राहिल्यामुळे त्यांच्या भाषेवर ग्रामीण शब्दाचा प्रभाव होताच. गायत्रीताईंच्या लग्नानंतरही त्यांना काही वर्ष त्यांच्या नणंदबाईकडून अडाणी, गावंढळ असल्याबद्दल अनेक टोमणे मारले जात होते. आणि आता जेव्हा सुशिक्षित आणि नोकरी करणाऱ्या आईवडिलांची मुलगी माधुरी गायत्रीताईंची सून म्हणून घरात आली. माधुरी सून म्हणून घरात आल्यापासून गायत्रीताईंना टोमणे मारण्याची जबाबदारी माधुरीने खूप चांगल्या प्रकारे निभावली. इतकी वर्ष सतत अपमानास्पद शब्द ऐकल्यानंतर गायत्रीताईंचा आत्मविश्वास ही खूप कमी झाला होता. आता साधं कोणाशी बोलायलाही त्यांना संकोच वाटत होता. कधी कधी त्या स्वतःलाच विचारायच्या, मी खरंच शिकलेली नाही का? मी अशिक्षित आहे का? गायत्रीताई एका छोट्याशा गावातील एका सामान्य कुटुंबातील होत्या. जेव्हा त्यांचा जन्म झाला तेव्हा त्यांच्या आजीला खूप वाईट वाटले होते आणि त्यांनी तिचा तिरस्कारही केला होता, कारण दोन मुली नंतर तिसऱ्या मुलीचा भारही कुटुंबावर पडला होता. गायत्रीताईंच्या आजी घरच्या प्रमुख होत्या. वडील आजीचे सर्व गोष्टी पाळत असत, तर गायत्रीताईंच्या आईचे आयुष्यही आजीच्या सांगण्यावरून चालत होते. आईला कधीच काही बोलण्याचा अधिकार नव्हता. आजी सांगेल ते आईबाबांना करावे लागत असे. त्यामुळे तिन्ही बहिणींचे आयुष्य आजीच्या सांगण्याप्रमाणे चालत होते. शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहायचं हे गायत्रीताईंचं लहानपणापासूनचं स्वप्न होतं. परंतु गावातल्या सरकारी शाळेतून सातवी पास होताच आजीचा आदेश आला की आता मुलीची शाळा बंद करायला हवी आणि तिचा अभ्यास थांबवून तिला घरातील कामे करण्यास सांगितले. पण गायत्रीताई म्हणाल्या, बाबा मला अभ्यास करायचा आहे, मला अजून शिकायचे आहे, मला काहीतरी करून दाखवायचे आहे, असे त्या म्हणाल्या. तेव्हा आजी रागात म्हणाली, तू सातवीपर्यंत शिक्षण घेतले आहेस तरीही एवढी डोक्यावर बसत आहेस. जर तुम्ही जास्त शिकल्या तर तुमच्या जिभा कात्रीसारख्या चालतील. आपल्याला काय आणि कोणते दिवस पाहावे लागले माहीत नाही का तुम्हाला? म्हणून आता घरच्या घरी शिवणकाम आणि भरतकाम शिका. गायत्रीताईंच्या सर्व विरोधांना ना न जुमानता वडिलांनी आजीच्या सांगितल्याप्रमाणेच केले.
गायत्रीताईंनी शिकून सवरून स्वावलंबी होण्याचे सांगितले होते, परंतु आता स्वतःच्या घरातच अभ्यास करा, शिका आणि स्वावलंबी बना असे सांगून ही गोष्ट बाजूला सारली गेली. गायत्रीताई बेचैन झाल्या हा विचार करून की ज्या घरात मी जन्म घेतला, लहानाची मोठी झाले, त्याच घरात मला शिक्षणासाठी अडवले जात आहे. काय फायदा अशा घरात जन्माला येऊन जिथे मला इच्छा असूनही शिकता आले नाही. परंतु शिक्षण घेण्याबद्दल खूप आवड होती गायत्रीताईंमध्ये. त्या त्यांच्या मैत्रिणींची पुस्तके गुपचूप घेऊन यायच्या आणि लपून छपून वाचायच्या. जरी त्या सातवी पास झाल्या होत्या तरी परंतु त्यांना दहावी बारावीपर्यंतचे शिक्षण मिळावे अशी त्यांची तीव्र इच्छा होती. फक्त सोळाव्या वर्षातच गायत्रीताई यांचे लग्न शहरातील मोठ्या कुटुंबात एका पंचवीस वर्षाच्या मुलाशी केलं. तेव्हा मात्र गायत्रीताईंची सर्व स्वप्न धुळीला मिळाली होती. त्या जेव्हा लग्न करून सासरी गेल्या तेव्हा त्यांनी पाहिलं त्यांची मोठी जाऊबाई आणि त्यांची अविवाहित नणंद त्यांच्यापेक्षा जास्त शिकलेल्या होत्या. त्या नेहमी गायत्रीताईंना कमी लेखत होत्या. गायत्रीताई काही बोलल्या तरी त्यांना खूप काही ऐकायला मिळत होतं. ही कसली गावंढळ भाषा आहे, कसल्या भाषेत बोलतायत, अशा प्रकारचे टोमणे गायत्रीताईंना नेहमीच ऐकावे लागत होते. गायत्रीताईंनी त्यांच्या मोठ्या जाऊबाईला तिच्या मैत्रिणींसोबत इंग्लिश भाषेत बोलताना कित्येक वेळा पाहिले होते. तेव्हा परत गायत्रीताई यांच्या मनामध्ये पुढे शिकण्याची आवड निर्माण होत असे. तेव्हा गायत्रीताईंनी त्यांच्या पतीला पुढे आठवीत ॲडमिशन घेण्याबद्दल विचारले आणि त्यांच्या पतीने लगेच त्यांचे ॲडमिशन जवळच्या माध्यमिक विद्यालयामध्ये केले. त्यांना आता एक आशेचा किरण दिसत होता. त्यांना वाटत होते आता माझे प्रत्येक स्वप्न पूर्ण होणार. त्या देवाचे खूप आभार मानत होते की देवा, तू मला समजून घेणारा नवरा दिलास. गावी गायत्रीताईंचे पती यशवंतराव गायत्रीताईंपेक्षा नऊ दहा वर्षांनी मोठे होते, पण ते गायत्रीताईंची खूप काळजी घेत. त्यांना काय हवं नको याच्यावर त्यांचे विशेष लक्ष असायचे. यशवंतराव चांगले शिकलेले म्हणून ते संध्याकाळी कामावरून आल्यानंतर गायत्रीताईंना शिकवत होते, त्यांचा अभ्यास घेत होते. गायत्रीताईंना कधी शाळेत जाणे शक्य झाले नव्हते म्हणून यशवंतराव घरीच त्यांचा अभ्यास घ्यायचे. त्यांना हवे ते पुस्तकं वह्या आणून द्यायचे. बघता बघता आठवीचा रिझल्ट लागला आणि गायत्रीताई चांगल्या गुणांनी पास देखील झाल्या. गायत्रीताईंना खूप आनंद झाला होता. त्या खूप मन लावून घरातील कामासोबतच अभ्यासही करत होत्या आणि त्यांना त्यांच्या नवऱ्याचा खूप मोठा सपोर्ट देखील होता. असेच दिवसामागून दिवस जात होते. बघता बघता गायत्रीताईंचे बारावीचे वर्ष आले. गायत्रीताई खूप जोमाने अभ्यासाला लागल्या. त्या घरातील सर्व कामं करायच्या आणि जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पुस्तक घेऊन वाचत बसायच्या. गायत्रीताई रात्र रात्र जागून अभ्यास करत होत्या.
बघता बघता बारावीची परीक्षा सुरू झाली. गायत्रीताईंनीही परीक्षा दिली आणि जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा त्यांना पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळाले. तेव्हा गायत्रीताईंचा आनंद गगनात मावेनासा झाला. यशवंतराव यांना देखील अतिशय आनंद झाला. गायत्रीताईंना वाटलं, आता मला पुढे पण शिकायला मिळेल, राहिलेले स्वप्न पूर्ण होईल माझे. पण जेव्हा त्यांना पुढील शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचं होतं तेव्हाच त्यांना समजलं की त्या आई होणार आहेत. गायत्रीताई यांच्या सासूबाईने स्पष्ट शब्दात सांगितलं, आता घरी बसून संसार सांभाळ, लिहायचं आणि वाचायची वेळ आता निघून गेली आहे. आणि त्यानंतर मोठा मुलगा महेशचा जन्म झाला. त्यानंतर लगेचच अडीच वर्षांनी लहान मुलगा योगेशचाही जन्म झाला. तेव्हा गायत्रीताईंच्या पतीने यशवंतराव यांनी त्यांना खूप प्रेमाने सांगितले, जेव्हा मुलं मोठी होतील त्यानंतर तुझ्याजवळ वेळच वेळ आहे, तेव्हा तू तुझे स्वप्न पूर्ण कर. आणि गायत्रीताईंनीही हसत हसत आनंदाने त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी सांभाळून घेतली. काही दिवसानंतर यशवंतरावांचे प्रमोशन झाले आणि यशवंतराव आणि गायत्रीताई त्यांच्या मुलांना घेऊन बदलीच्या ठिकाणी गेले. यशवंतरावांच्या आणि मुलांच्या यशात गायत्रीताई यांचा खूप मोठा वाटा होता. यशाच्या शिखरावर घेऊन जाणारी पायवाट झाली होती गायत्रीताई. आणि गायत्रीताई हळूहळू त्यांच्या स्वप्नांना तर विसरूनच गेल्या होत्या. घराची जबाबदारी सांभाळता सांभाळता आणि मुलांचे संगोपन करताना त्यांना कधी पुस्तक उघडायलाही वेळ भेटला नाही आणि त्यांची इच्छा, त्यांचे स्वप्न कधीही पूर्ण न होणारे एक स्वप्नच राहिले. हळूहळू मुलंही मोठी होत होती आणि तेही त्यांच्या जबाबदाऱ्या सांभाळू लागली होती. परंतु एक दिवस काळाने त्यांच्यावर घाव घातला आणि यशवंतराव यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि काही दिवसातच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. आणि त्या दिवसापासूनच गायत्रीताईंचे आयुष्य पूर्णपणे बदलले. दोन्ही मुलांची लग्न झाली, दोन सुना घरात आल्या आणि घरातल्या कुरघोडी वाढूच लागल्या. खूप भांडणं होऊ लागली. आणि आज जेव्हा त्या त्यांच्या मुलांच्या आणि सुनेच्या तोंडातून अपमानास्पद शब्द ऐकून त्यांचा संयम सुटला आणि उत्तर देऊन गेला. त्या एकांतात जाऊन खूप रडल्या. नंतर त्या स्वतःला सांभाळत नेहमीप्रमाणे त्यांच्या कामात व्यस्त झाल्या. संध्याकाळी गायत्रीताई खरेदी करण्यासाठी बाजारात गेल्या तेव्हा लोकांच्या गर्दीमध्ये अचानक एक आवाज त्यांच्या कानात ऐकू आला, गायत्री, गायत्री. गायत्रीताई यांना हा आवाज ओळखीचा वाटला. त्या एकदम म्हणाल्या, तिलोत्तमा. आणि त्यांनी मागे वळून पाहिले तेव्हा तिलोत्तमा उभी होती. एवढ्या वर्षांनी त्यांच्या लहानपणीच्या मैत्रिणीला भेटून गायत्रीताईंच्या चेहऱ्यावर लहान मुलाप्रमाणे हसू उमटलं.
चल जवळच्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन बसूया, तिलोत्तमा बोलली. तेव्हा गायत्रीताई म्हणाल्या, एवढ्या वर्षानंतर तू इकडे या शहरात भेटशील मला तर याची कल्पनाही नव्हती. तेव्हा तिलोत्तमा म्हणाली, माझी इकडे मुलींच्या कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून पोस्टिंग झाली आहे. त्यामुळे माझ्या पतीने सुद्धा इकडे ट्रान्सफर करून घेतली आहे. आणि मुलं पण माझी आता सेटल झाली आहेत. दोघं पण आता चांगली नोकरी करत आहे. गायत्री, तू सांग, तू आजकाल काय करत आहेस? खूप मोठी मोठी स्वप्न होती तुझी. कुठे नोकरी करत आहेस का? की तुझा स्वतःचा बिझनेस आहे? तिलोत्तमाचा हा प्रश्न ऐकून गायत्रीताई एकदम शांत झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर चिंतेचे हावभाव दिसत होते आणि त्या विचार करत होत्या, काही स्वप्न होती का माझी? नंतर आठवलं, हो, स्वप्न तर खूप मोठी मोठी होती माझ्या डोळ्यात. विचार करत असताना डोळे अश्रूंनी भरले आणि रडत रडत गायत्रीताई म्हणाल्या, माझे स्वप्न पूर्ण करणारा माझा नवरा आता या जगात नाही तिलोत्तमा. एक वर्षापूर्वी ते मला एकटीला सोडून या जगाचा निरोप घेऊन निघून गेले. ही बातमी ऐकून तिलोत्तमाला धक्का बसला. गायत्रीताई अश्रू पुसत म्हणाल्या, स्वतःचं शिक्षण पूर्ण करून शिक्षिका होण्याचं स्वप्न होतं माझं. तिलोत्तमाने तिला मिठी मारली. थोड्या वेळानंतर तिलोत्तमाने विचारले, मग तू स्वावलंबी होण्याचा विचार का नाही केलास? स्वतःचे शिक्षण पूर्ण करून शिक्षिका होण्याचं स्वप्न होतं माझं. लग्नाच्या अगोदर आजीच्या बंधनात राहिले. लग्नानंतर सासूबाईंनी संसार सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. आता मुलांची लग्न झाले आहेत तर आता सुनांच्या तालावर नाचत आहे. सुना नोकरी करत आहे, त्यामुळे मी आजपर्यंत घरातील स्वयंपाकघर सांभाळत आले आहे. त्यातल्या त्यात गावंढळ भाषा, अशिक्षित आहात असे कित्येक टोमणे ऐकावे लागतात ते वेगळंच. आणि आता तर वय झालं आहे, या वयात मी शिक्षणही घेऊ शकत नाही. स्वप्न पूर्ण झाले नाही हाच कित्येक वर्षापासूनचा पश्चाताप गायत्रीताई यांच्या अश्रूमधून आज वाहू लागला होता. तिलोत्तमा थक्क होऊन गायत्रीताईंकडे पाहू लागली. नंतर अचानक रागात म्हणाली, का? अजून कुठे वेळ संपली आहे? आणि काय झालं आहे तुझ्या ह्या वयाला? परंतु तिलोत्तमा, आता मी माझी स्वप्न पूर्ण करण्यासाठी बाहेर जाईल तेव्हा सर्वात अगोदर अगोदर तर माझ्या घरातील लोक माझ्यावर हसतील आणि जग हसू होईल ते वेगळंच. गायत्री, तू तर अशी नव्हतीस. माझी मैत्रीण गायत्री तर कधीच हार पत्करणारी नव्हती. माझं म्हणणं नीट ऐक. लोक एक दिवस हसतील, दुसऱ्या दिवशी बोलतील आणि तिसऱ्या दिवशी विसरूनही जातील. तू लोकांचा विचार करू नकोस. तू ते कर जे तुझ्या मनात आहे, ज्याने तुझ्या मनाला आनंद भेटतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेव. हे आयुष्य तुझं आहे, लोकांचं नाही. गायत्रीताईंनी त्यांच्या अतिचंचल आणि निडर मुलीला जागं केलं, जी तिच्या अतिशय कठोर आजीसमोरही बोलण्याची हिंमत करत होती. त्यामुळे आज पण ती सर्व काही करू शकते जे ती त्यावेळी करू शकत होती.
तिलोत्तमा म्हणाली, होऊ शकत शकतं पहिल्या प्रयत्नात यश नाही भेटणार, परंतु तू हिंमत धर, धीर सोडू नकोस, हार कधीच पत्करू नकोस. यश तुझ्या पायाशी लोटांगण घेईल. तिलोत्तमाने तिचं व्हिजिटिंग कार्ड गायत्रीताईंना दिलं आणि म्हणाली, जेव्हा पण तुला गरज वाटेल, तुला तुझं शिक्षण पूर्ण करायचं आहे तेव्हा मला येऊन भेट नक्की. मी तुझ्यासाठी कॉलेजमध्ये स्वतंत्र क्लासेसची सोय करेल. मैत्रिणीच्या शब्दांनी गायत्रीताईंना तर जसे आयुष्य जगण्याचा नवीन रस्ताच भेटला. त्यांना असे वाटत होते जसे त्यांना कोणीतरी गाढ झोपेतून जागं केलं आहे. त्या जशा घराच्या दिशेने जात होत्या तसे त्यांच्या मनात त्यांचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी उत्साह वाढत होता. हीच वेळ आहे स्वतःच्या पंखांना पंख स्वप्नांना पंख लावायची. असा विचार करत असताना गायत्रीताई यांनी घराचा दरवाजा उघडला. समोर पाहिलं तर दोन्ही मुलं महेश आणि योगेश घरी आलेले होते. दोन्ही सुना स्वयंपाकघरात स्वयंपाक करत होत्या. शॉपिंग बॅग एका बाजूला ठेवत गायत्रीताईंनी त्याचवेळी बोलण्याचा विचार केला आणि जाऊन सर्वांसमोर बसल्या. तेव्हा दोन्ही सुना पण बाहेर आल्या. बरं झालं तुम्ही सर्वजण इकडेच बसलेले आहात. मला तुमच्याशी काही बोलायचं आहे, असे गायत्रीताई म्हणाल्या. दोन्ही मुलं गायत्रीताईंचे बोलणे ऐकून गोंधळले आणि म्हणाले, काय झालं आई, काय बोलायचं आहे? लहानपणापासून एक स्वप्न होतं माझं, परंतु तुमच्या जबाबदाऱ्या उचलताना मला माझे स्वप्न पूर्ण करायला वेळच मिळाला नाही. परंतु आता मला वाटत आहे की आता ते स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आली आहे. गायत्रीताई असे असे म्हणाल्या तेव्हा महेश म्हणाला, आई स्पष्ट शब्दात सांग, काय म्हणायचं आहे तुला? गायत्रीताई म्हणाल्या, मला पुढे शिक्षण घेण्याची इच्छा आहे. गायत्रीताईंनी त्यांचं म्हणणं त्यांच्या मुलांना आणि सुनांना सांगितलं तेव्हा सर्व लोक चकित झाले. देवाच्या मंदिरात जाणे आणि भजन कीर्तन करण्याच्या वयात हे काय हट्ट करत आहे? मोठी सून अतिशय रागात म्हणाली, आई तुझी तब्येत ठीक आहे ना? हे काय बरळत आहेस तू? मोठ्या आवाजात मोठा मुलगा महेश म्हणाला, हो मी बरी आहे. आणि ही काय बोलण्याची पद्धत आहे का महेश? शेवटी माझी पण काही स्वप्ने होती, काही इच्छा होत्या माझ्या मनात, आणि जर त्या इच्छा आता मी पूर्ण करण्याचे स्वप्न पाहत आहे तर त्यात काय चुकीचं आहे? यात बरोबर काय आहे आई? योगेशचा आवाज आला. तू आता या वयात शिक्षण घेण्यासाठी घरातून बाहेर जाणार तेव्हा आजूबाजूचे लोक काय म्हणतील? आणि माझी सासरवाडी पण या शहरात आहे, तिकडे माझी काय प्रतिष्ठा राहील? आणि माझे मित्र तर माझ्यावर हसतील आणि माझी चेष्टा मस्करी करतील. लहान सून तरी का गप्प बसेल? तीही टोमणे मारत म्हणाली, आई आता एक वर्षापूर्वी बाबांचे निधन झाले आहे आणि तुम्हाला हे काय सुचत आहे? आणि जर तुम्हाला असे काही कृत्य करायचे असेल तर कुठे दुसरीकडे जाऊन करा, या घरात हे सर्व नाही चालणार. मुलं आणि सुना त्यांचा निर्णय सांगून त्यांच्या रूममध्ये निघून गेले.
गायत्रीताई तिथे स्तब्ध उभ्या राहिल्या. परंतु यावेळी त्यांच्या हट्टी मनाने मुलं आणि सुनांचं म्हणणे मान्य करण्यासाठी नकारच दिला. त्यांना आता जाणवलं होतं, जर यावेळी त्या दाबल्या गेल्या तर आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल. स्वतःच्या लहान लहान इच्छा त्या पूर्ण करू शकल्या नाहीत. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत गायत्रीताईंनी विचार केला, त्यांना त्यांचे स्वप्न पूर्ण कसे करायचे आहे. जेव्हा सर्वजण तयार होऊन आपापल्या कामावर निघून गेले तेव्हा गायत्रीताईसुद्धा कॉलेजला जाण्यासाठी निघाल्या. कॉलेजमध्ये पोहोचल्या तेव्हा प्रिन्सिपल ऑफिसच्या बाहेर नेमप्लेटवर मोठ्या अक्षरात लिहिले होते, डॉक्टर तिलोत्तमा पाटील. गायत्रीताई मनातल्या मनात विचार करत होत्या, किती अभिमान वाटत असेल तिलोत्तमाला स्वतःवरती. तेवढ्यात एक गार्ड येऊन म्हणाला, कोणाला भेटायचं आहे तुम्हाला? प्रिन्सिपलला भेटायचं आहे असं गायत्रीताईंनी सांगितलं. तेव्हा तो सेक्युरिटी गार्ड त्यांना ऑफिसमध्ये घेऊन गेला. गायत्रीताई यांना त्यांच्या स्वप्नाकडे पाऊल पुढे टाकताना पाहून तिलोत्तमाला अतिशय आनंद झाला. गायत्रीताई यांचा प्रथम वर्षात प्रवेश करण्यासाठी फॉर्म भरून घेतला. परंतु जेव्हा गायत्रीताई यांनी त्यांच्या मैत्रिणीला घरातील परिस्थितीबद्दल सांगितले, त्यामुळे त्या दररोज क्लासमध्ये प्रेझेंट राहू शकत नाही, तेव्हा तिलोत्तमा विचारात हरवली. त्यानंतर लगेच चेहऱ्यावर हसू आणून म्हणाली, याचा पण पर्याय आहे माझ्याजवळ. जे विद्यार्थी क्लासमध्ये दररोज येऊ शकत नाही त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओच्या मार्फत शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देतो. उद्यापासूनचे क्लासेस लेक्चर व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाठवले जातील. त्यामुळे तुला फक्त कॉलेजमध्ये परीक्षा देण्यासाठी यावे लागेल. दुसऱ्या दिवशी सकाळी गायत्रीताई यांचा मुलगा आणि सून कामावर गेल्यापासून त्यांनी अभ्यास करायला चालू केलं. शिक्षणाची आवड असलेल्या गायत्रीताई रात्रीसुद्धा अभ्यास करण्यासाठी दोन तास काढू लागल्या. दोन्ही सुनांना कधीकधी संशय येत होता, आई आजकाल मोबाईल फोनचा जास्त वापर करत आहे आणि कुठे येत जात पण नाही. नंतर दोघी पण दुर्लक्ष करत होत्या. इकडे तिलोत्तमा कॉलवरून गायत्रीताई यांना अभ्यासाबद्दल माहिती देत होत्या. अभ्यास करून करून गायत्रीताई यांचा आत्मविश्वास आता परत येऊ लागला. वेळ निघून जात होती. पाहता पाहता आता तीन वर्ष झाले. आज गायत्रीताई खूप बेचैन होत्या, कारण आज त्यांच्या परीक्षेचा निकाल लागणार होता. स्वयंपाकघरात काम करत असताना गायत्रीताई याबद्दल विचार करत होत्या. तेवढ्यात तिलोत्तमाचा कॉल आला. गायत्री, तू आजची आजचे बातमीपत्र वाचले आहेस का? अगं, तू तर कमाल केली आहेस. ग्रॅज्युएशनच्या तिसऱ्या वर्षातील परीक्षेमध्ये तू संपूर्ण राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहेस. गायत्री, तू परिस्थितीसोबत झगडून फक्त ग्रॅज्युएशनच पूर्ण केले नाहीस, तर पहिला क्रमांक मिळवून तुझ्यासारख्या दुसऱ्या स्त्रियांना एक उदाहरण दिले आहे. गायत्रीताईंनी लगेच जाऊन न्यूजपेपर विकत घेतला आणि पाहिलं तेव्हा न्यूजपेपरवर पहिल्या पानावर त्यांच्या फोटोसोबत एक हेडलाईन बातमी होती. शिक्षण घेण्यासाठी कोणतंही वय नसतं. तुम्हाला हवं असेल त्या वयात तुम्ही शिक्षणाकडे परतू शकता. अशा गोष्टींना प्राधान्य देण्यासाठी हातभार लावला आहे पन्नास वर्षाच्या गायत्रीताई यांनी.
न्यूजपेपरवर त्यांचं नाव आणि फोटो पाहून त्यांना अतिशय आनंद झाला आणि त्यांच्या डोळ्यातील चमक आणि चेहऱ्यावर समाधानी भावना दिसत होती. ती या अगोदर कधीच दिसली नाही. गायत्रीताई मनातल्या मनात विचार करत होत्या, जेव्हा त्या ही गोष्ट त्यांच्या मुलांना आणि सुनांना सांगतील आणि न्यूजपेपरवर पहिल्या पानावर त्यांचा फोटो आलेला दाखवतील तेव्हा त्यांना जाणीव होईल त्यांच्या आईला शिक्षण घेण्यासाठी नकार दिल्यामुळे आणि शिक्षणापासून वंचित ठेवण्याची त्यांनी किती मोठी चूक केली आहे. आज माझ्यामुळे माझी मुलं त्यांची मान ताठ करून फिरतील असा विचार करत असताना त्या खूप उत्साही झाल्या होत्या. त्यांना आता वाट पाहणे अशक्य झालं होतं. संध्याकाळी जेव्हा त्यांची मुलं आणि सुना जॉबवरून परत आले तेव्हा त्यांनी त्यांच्या मुलांसमोर न्यूजपेपर ठेवला. मोठा मुलगा महेश न्यूजपेपर पाहून चकित झाला आणि प्रचंड राग त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होता. आई, तुला हे सर्व करून काय सिद्ध करायचं आहे? आम्ही अगोदर पण तुला ही गोष्ट समजावून सांगितली होती. ही सर्व नौटंकी करायची होती तर दुसरीकडे जाऊन कर. न्यूजपेपर पाहून मोठी सून म्हणाली, अरे बापरे, तरी मी विचार करत होते एवढ्या दिवसांपासून आई मोबाईल फोनवर काय करत आहे, तर हे चाळे करत होत्या मोबाईलवर. सुनबाई, थोडं लिमिटमध्ये राहून बोल. ही कोणती पद्धत आहे माझ्याशी बोलण्याची? अरुणाताई यांनी तिला विरोध केला. मोठ्या सुनबाई, जोपर्यंत शिक्षण घ्यायला चालू केलं नव्हतं तोपर्यंत तू मला गावंढळ म्हणत होतीस आणि दिवसभर तू मला यासाठी टोमणे मारत होती. आता मी शिक्षण क्षेत्रात नाव कमवत आहे तर तुला त्याची लाज वाटत आहे. माझे शिक्षण घेणे तुला चाळे आणि वाईट कृत्य वाटत आहे. तुम्ही सर्वजण नोकरी करण्यासाठी निघून जातात. त्यानंतर मी घरातील सर्व काम करून माझा अभ्यास करत होते. माझे हे स्वप्न तर मला अगोदरच पूर्ण करायचं होते, परंतु माझ्या मुलांसाठी मी माझ्या स्वप्नांना विसरून गेले. नंतर गायत्रीताई त्यांच्या मुलाकडे पाहून म्हणाल्या, तुम्हा दोघांच्या यशात मी माझे यश पाहिले होतं. जेव्हा तुम्ही शाळेत असताना वर्गातून प्रथम क्रमांक मिळून यायचे तेव्हा मला वाटत होतं मी जिंकले आहे, परंतु या गोष्टीची जाणीव मला आज झाली की ती चुकीची मी किती चुकीची होते. मी माझ्या मुलांसाठी माझे स्वप्न विसरले होते. अश्रूने भरलेल्या डोळ्यांनी गायत्रीताई बोलत होत्या. परंतु आता बस झालं. आता यापुढे मी बी एडचे शिक्षण पूर्ण करणार. मी आता थांबणार नाही. आईच्या बोलण्यावर लहान मुलगा योगेश चिडला आणि म्हणाला, आई, जर तुला हे सर्व करायचे आहे तर तू आत्ताच्या आत्ता दुसरीकडे जाऊन राहा. हा तमाशा आता आम्हाला सहन होणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी न्यूज रिपोर्टर गायत्रीताईंचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी घरी पोचले आणि गायत्रीताई यांना प्रश्न विचारत होते. रिपोर्टरने प्रश्न विचारला, तुम्ही यापुढे काय करायचं ठरवले आहे? तेव्हा गायत्रीताई म्हणाल्या, मी पुढे बी एडचे शिक्षण पूर्ण करणार आहे आणि त्यासोबत माझं कोचिंग क्लासचे इन्स्टिट्यूट चालू करणार आहे. रविवार होता. लहान मुलगा आणि मोठा मुलगा, सुना सर्वजण घरीच होते. त्यांच्या आईला इंटरव्ह्यू देताना पाहून त्यांच्या मनात प्रचंड राग येत होता, परंतु न्यूज रिपोर्टर समोर काही बोलू शकले नाही ते.
जेव्हा न्यूज रिपोर्टर गेले तेव्हा ते त्यांच्या आईवर ओरडत होते. आई, हे तमाशे किती दिवस चालणार आहे? मोठा मुलगा महेश म्हणाला. तेव्हा गायत्रीताई यांनी उत्तर दिलं, आता फक्त काही दिवस, जास्त दिवस नाही. गायत्रीताई यांचे उत्तर ऐकून मुलं आणि सुना थक्क होऊन त्यांना पाहू लागले. आई एवढ्या सहजासहजी कशी तयार झाली? परंतु दुसऱ्या दिवशी गायत्रीताई म्हणाल्या, रात्री तुम्ही म्हणत होता ना, आता हे सर्व काही तुम्हाला सहन होत नाही. जर मला काही करायचं आहे तर मी दुसरीकडे जाऊन राहावं आणि तिकडे हवं ते करावं. त्यामुळे मी आता निर्णय घेतला आहे. आता जायचं असेल तर तुम्ही लोक सोडून घर सोडून निघून जा. मी नाही जाणार, कारण हे घर माझं आहे आणि येणाऱ्या आठवड्यात मी याच घरात कोचिंग क्लासेस चालू करणार आहे. त्यामुळे होईल तेवढ्या लवकर तुमच्या राहण्याची सोय करा. गायत्रीताई त्यांच्या मुलांच्या डोळ्यात पाहून म्हणाल्या. गायत्रीताईंचं बोलणे ऐकून मुलं आणि सुना भावनिक झाले. ते चकित हो झाले होते. त्यांच्या आईला एवढा आत्मविश्वास एकाएकी कुठून आला? मोठी सून आता काही बोलणार होती तेवढ्यात गायत्रीताई म्हणाल्या, सुनबाई, माझं बोलणं अजून संपलं नाही. दररोजचे अपमानित जीवन जगण्यापेक्षा चांगलं आहे मी स्वतःच्या जीवावर आत्मनिर्भर होऊन एकटीने आयुष्य जगावे आणि स्वाभिमानाने राहील राहिलेले आयुष्य व्यतीत करावे. हे सर्व ऐकून मुलं आणि सुना थक्क झाले. परंतु ते काही करू शकत नव्हतं, कारण त्यांचं राहतं घर गायत्रीताईंच्या नावावर होतं. गायत्रीताईंनी सर्वांना त्यांचा निर्णय सांगून त्यांच्या रूममध्ये निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या घराच्या बाहेर एक पाटी लावली जात होती व गायत्रीताई हसऱ्या चेहऱ्याने त्या पाटीकडे पाहत होत्या, कारण त्यांचं स्वप्न त्यांना पूर्ण होताना दिसत होतं. बोर्डवरती मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, गायत्री कोचिंग क्लासेस. तर मित्रमैत्रिणींनो, कोणीतरी म्हटलेली गोष्ट आहे या ठिकाणी खरी होताना दिसत आहे. ध्येय भेटले अथवा नाही हा तर नशिबाचा भाग आहे. आपण प्रयत्नच नाही केले तर ही आपली कमजोरी आहे. जीवनात अपयश मिळेल ही तर सामान्य गोष्ट आहे, पण आलेल्या अपयशातून यश गाठणे हेच अमूल्य योगदान आहे. मित्रांनो, शिक्षण घेण्यासाठी किंवा कोणतीही गोष्ट साध्य करण्यासाठी वयाचे बंधन नाही. फक्त तुमच्याकडे जिद्द आणि चिकाटी असावी लागते, गायत्रीताईंसारखी. अशी अनेक लोकं आहेत, किंबहुना स्त्रिया आहेत, त्यांना आपली स्वप्न पूर्ण करायची होती, परंतु संसार, मुलांच्या जबाबदाऱ्या याच्यामुळे त्यांना ती करता आली नाहीत. परंतु मित्रांनो, कोणत्याही वयात तुम्ही शिक्षण घेऊन तुमची राहिलेली स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकता. त्यासाठी वय कधीच आडवे येत नाही. मंडळी, या कथेतून एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.